श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय. लीळा नंबर 171. डखले व चांगदेव भटाचे दुर्भाग्य. एके दिवशी सर्वज्ञ श्री दत्तात्रय प्रभूंची महिमा सांगत होते. सर्वज्ञांनी सांगितले, डखलेया, तुम्ही श्री दत्तात्रय प्रभूंच्या दर्शनाला जा. चांगदेव भटाला सांगितले, भटिका, तुम्हीही जा. हो जी. सर्वज्ञांनी त्यांना नियम सांगितले. मुक्काम करत करत जाणे. एका गावाला एका दिवसापेक्षा जास्त मुक्काम करू नये. नातेवाईकांना भेटू नये. यावर चांगदेव भटाने सर्वज्ञांना विचारले, जी जी, जड चेतन विषयाचे जर सेवन झाले तर त्यातून कोणत्या दोषाची परमेश्वर क्षमा करतात व कोणत्या दोषाची क्षमा करत नाहीत? यावर सर्वज्ञांनी डिंगऱ्याचा दृष्टांत निरूपण केला. कोणा एका रायाचा डिंगरा असे. तो वेली साऊले ने ते उपासाये, साकडे ने ते नुपसाये तथा साकडे उपसाये, भांडार फोडूनी वाकारी ने ते नुपसाये. तसे एखाद्या वेळेला क्षमा करतात, परंतु स्त्री पुरुषांचा संसार केला तर मग मात्र क्षमा करीत नाहीत, मोक्ष देत नाहीत. सर्वज्ञ म्हणाले, तेथे पोचल्यावर घाटाच्या पायथ्याशी कोणीतरी भेटतील, मात्र ते श्री दत्तात्रय प्रभू नव्हेत. पुढे चालून घाटाच्या मध्यभागी भेटतील, ते हो म्हणतील, परंतु तेही नव्हेत. पर्वतावर भेटतील, ते नाही म्हणतील, परंतु तेच श्री दत्तात्रय प्रभू असतील, हे परशुरामबासाचे मत. घाटाखाली भेटतील ते नव्हेत. घाटावर संन्यासाच्या वेशात भेटतील तेही नव्हेत. मेरूरवाडा तळ्याच्या काठावर पारध्याच्या वेशात भेटतील तेच श्री दत्तात्रय प्रभू होत, हे रामेश्वर बासाचे मत. मग त्यांनी सर्वज्ञांना दंडवते घातली, श्रीचरणा लागले आणि निघाले. ते कटखास दौलताबादला आले. तेथे डखलेने बाजारात सर्व पदार्थ पाहिले, ते घेतले. मग डखले म्हणाले, गावाला जाऊ, हस्ते परहस्ते हे पदार्थ देऊ आणि निघू. मग गावाला आले. एकाच्या हस्ते पदार्थ देत होते. तेव्हा ते म्हणू लागले, गावात घरी जा, भेटा आणि निघा. आणि गावात गेले, भेटले आणि त्यांनी म्हटले, आता जेवण करा आणि जा. जेवले. तेवढ्यात संध्याकाळ झाली. मग मुक्काम केला. यावर चांगदेव भट म्हणू लागले, सर्वज्ञांनी जे करायला नाही सांगितले तेच आम्ही केले. आता तेथे कसे जाऊ? मग परत सर्वज्ञांच्या दर्शनाला आले. सर्व वृत्तांत सांगितला. यावर सर्वज्ञ म्हणाले, तुम्हाला श्री दत्तात्रय प्रभूंचे दर्शन कशाला होईल? ते अमोघ दर्शन की गा. यावर सर्वज्ञांनी वर्तेचा दृष्टांत सांगितला. कोणी एकी कोणी एकी वर्ते वरी चाले, ते डाव्याकडे न पाहे, उजव्याकडे न पाहे, आपण्याकडे न पाहे, सभेकडे न पाहे. मग तियेसी वर्ते साधे, तियेसी दाय पसाय होती ना. तोची डाव्याकडे पाहे, उजव्याकडे पाहे, आपण्याकडे पाहे, सभेकडे पाहे, ते पडे तियेची हाडगुड नुरे. तसे अनुसरला पुरुष विकार विकल्पाची सेवना करीत नाहीत. कोणतीही कीर्तिपर क्रिया करीत नाहीत. विपरीत बुद्धी येऊ देत नाही. त्याला परमेश्वर प्रसन्न होऊन दान देतात अथवा भक्तीच्या मापाचे दान देतात. हाडगुड नुरे म्हणजे काहीच शिल्लक राहत नाही. आंघुडियाचिया संधी आदी करुनी ठीकरिया होती म्हणजे थोडाही धर्म शिल्लक राहत नाही. तसेच सर्वज्ञांनी डुडकेलिया बाळकाचा दृष्टांत सांगितला. कोणी एकी माता असे, ते आपुल्या लेकुरवासी पेये दे तथा पाजिते डुडकी मागुती दे, मागुते डुडकी मागुते दे, मागुते डुडकी. मग सेजिया साईलिया असती, तिया म्हणती, हा ओ ये डुडकी तिया ये, तरी का पाजितियासी? ते म्हणे, घेई आई आता तई लितेल. तसे कुणा एका प्रती परमेश्वर शास्त्र निरूपण करतात, तो विसरतो, पुन्हा निरूपण करतात, असे तीन वेळ करतात. मग सामान्य ज्ञानी विशेष ज्ञानी म्हणतात, जी जी हा हे विसरतो तर याला का निरूपण करतात? सर्वज्ञ म्हणतात, अरे पुन्हा ऐकण्याची वासना तर राहील ना. श्री गोपाळ कृष्ण भगवान की जय.